डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबई नरे पार्क येथे दिनांक 8 मे 1955 रोजी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे जे आयोजन करण्यात आले होते, त्या कार्यक्रमाला 80,000चा जनसमुदाय होता. त्याला संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, अध्यक्ष महाराज, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी माझे येणे झाले आहे ते एका दृष्टीने आगंतुक आहे. या सभेला मी हजर राहीन अशी अपेक्षा नव्हती. आज, उद्या, परवा दिल्लीला जाणार अशा अपेक्षेत मी होतो. पण कर्मधर्म संयोगाने मला 12 तारखेपर्यंत गाडीचे तिकीट न मिळाल्यामुळे राहावं लागलं. त्या संधीचा फायदा घेऊन मी या सभेला हजर राहावं म्हणून मला आग्रह करण्यात आला. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी इथे उपस्थित झालो. माजी गव्हर्नर अध्यक्ष असताना मला सभेला येण्याचे कारण नव्हते. माझ्या येण्याने सभेला महत्त्व येईल असे वाटत नव्हते. परंतु लोकांचे म्हणणे धुडकावून लावणे योग्य नाही. या ठिकाणी एवढा मोठा जनसमुदाय पाहून मला मोठा आनंद वाटतो. तुम्हा सर्व लोकांना चाळी चाळीचा अभिमान. तो माझगावच्या अड्ड्यात राहणारा, मी भायखेड्याच्या पिवळ्या चाळीत राहणारा. जो कार्यक्रम व्हायचा असेल तो माझ्या अड्ड्यात व्हावा ही इच्छा. आपापल्या गल्लीत कसला तरी समारंभ साजरा करतात. ही रूढी टाकून एकमताने हा समारंभ साजरा केलात याबद्दल अभिनंदन. तुम्ही नवीन धडा घातलेला आहे, तो दरवर्षी अशा रीतीने चालवीत राहाल अशी उमेद आहे. मला अन्य गोष्टींचा आज समाचार घ्यायचा आहे. आज एक महिना मी मुंबईत आहे. मुंबईची वर्तमानपत्रे मी वाचतो. कोणीतरी माझ्याकडे कटिंगही पाठवीत असतो. बुद्ध धम्म स्वीकारण्याबाबत अनेक लोकांची मते वाचायला मिळतात. किमान पक्षी सर्व वर्तमानपत्रातून टीका येते. अस्पृश्य लोक या कार्याला उद्युक्त झालेले आहेत. त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना आंबेडकर बहकवण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही धर्म स्वीकारल्यास तुमचे नुकसान होईल. डॉक्टर आंबेडकर वेडा आहे, त्यांच्या मागे लागू नका, तुम्ही खड्ड्यात पडाल, अशी ते टीका करतात. सार्वजनिक कार्यात टीका करण्याचा अधिकार सर्वांना आहे. याचा मला खेद वाटतो अशातला भाग नाही. माझा जन्म दुसऱ्याची टीका सहन करण्यातच गेला. ज्याप्रमाणे लहान पोराला त्याची आई दृष्ट लागू नये म्हणून काजळ लावते, त्याप्रमाणे हे लोक मला नेहमी काजळ लावतात. या कृत्याचे मला विशेष काही वाटत नाही. आपल्यातील पुष्कळसे लोक अज्ञानी व काही सज्ञानी आहेत. त्यांच्यावर वर्तमानपत्रातल्या लिखाणाचा परिणाम होत असेल. त्या लिखाणाचा परामर्श घेणे अगत्याचे आहे. तथापि मला एक गोष्ट सांगायची आहे की टीका करण्याचा हक्क कोणाचा? कोणी कोणावर टीका करायची? ज्याला सहानुभूती आहे त्यालाच टीका करण्याचा अधिकार असतो. संरक्षण करणाऱ्यालाच टीका करण्याचा अधिकार आहे. जीव घेणाऱ्याला, मारणाऱ्याला टीका करण्याचा अधिकार नाही. भगवान बुद्धाचा चुलत भाऊ देवदत्त शिकारी होता. त्याला शिकार करण्याचा नाद. तीरकमठा घेऊन पक्षी मारायचा. भगवान बुद्ध अहिंसेचा भक्त. देवदत्ताचे करणे भगवंताला नापसंत होते. ते म्हणत, निरपराधी स्वापतांचा जीव घेऊ नका. त्यांना इतर लोक म्हणत, तू नामर्द आहेस, तू क्षत्रिय नाहीस. एकदा देवदत्ताने शिकारीला जाण्याचे ठरवले. तेव्हा बुद्धाने सांगितले की मी तुमच्या बरोबर शिकारीला येईन, पण बाजूला बसेन, तुम्ही शिकार करा. शेवटी ते शिकारीला गेले. एका झाडाखाली भगवान बुद्ध बसले. त्यानंतर देवदत्त तिथून निघून गेला. काही अवकाशानंतर एक पक्षी आकाशातून खाली पडला. तिथे भगवान बुद्ध बसले होते. तो पक्षी भगवंताने पाहिला. तो पक्षी तीर लागून पडला होता. त्यांनी त्याच्या छातीतील तीर काढला, त्याला पाणी पाजले, त्याला छातीजवळ घेऊन ऊब दिली, त्याला सावध केले. देवदत्त पक्षाचा शोध घेत आला. त्यांनी बुद्धाला विचारले, मी एका पक्षाला उडत असताना बाण मारला, तो कुठे पडला तुला माहित आहे का?
तो तुझ्या अवतीभोवतीच पडला असेल. भगवंताने सांगितले, पक्षी माझ्याजवळ आहे. त्याच्या पोटात बाण होता, तो काढून टाकला, त्याची जखम धुतली, त्याला ऊब देऊन सावध केले. देवदत्त म्हणाला, हा पक्षी माझा आहे. त्याबद्दल बराच वाद झाला. देवदत्ताने सांगितले, शिकारीचा नियम असा आहे की ज्याने जनावराला मारले तो त्याचा धनी. मी याला मारले आहे, मी याचा धनी. बुद्धाने सांगितले, अर्थात सिद्धार्थाने, जो मरणासन्न जीवाचे रक्षण करील तोच धनी, मारणारा धनी नव्हे. उभयतांचे पुष्कळ वेळ भांडण झाले. ते म्हणाले, आपण हे पंचायती पुढे मांडू. प्रत्येकाने आपापला प्रश्न पंचायती समोर मांडला. पंचायतीने बुद्धाच्या तर्फे निकाल दिला, जो रक्षण करतो तो धनी, हीच नीती खरी आहे. म्हणून मला वर्तमान पत्रकर्त्यांना असे विचारायचे आहे की तुम्ही आमचे रक्षण करते की आमचे विनाश करते? तुम्ही आहात तरी कोण? हजारो वर्षे आम्ही तुमच्या समाजात वावरत आलो. कोणीतरी पुढे येऊन सांगावे की अस्पृश्यांसाठी ह्या गोष्टी केल्या. अस्पृश्यांच्या उद्धारासाठी ज्यांनी करंगळी सुद्धा वरती केली नाही त्यांना टीका करण्याचा काय अधिकार? ह्या लोकांना माझे असे सांगणे आहे की तुम्ही तोंड गप्प करून बसा. आम्हाला खड्ड्यात पडायचे असेल तर पडू. तुम्ही इतके दिवस आम्हाला खड्ड्यात टाकलात, आता ते स्वातंत्र्य आम्हाला द्या. खड्ड्यात पडण्याचा अधिकार, चुका करण्याचा अधिकार आम्हाला द्या. तुम्ही कोणत्याही प्रकारची मदत दिली नाही. तुम्ही अस्पृश्यांच्या पोरांना विलायतीला पाठवले आहे काय? त्यांना ह्या ज्या स्कॉलरशिप्स मिळत आहेत त्या मी मिळवल्या आहेत. ह्या पडीत जमिनी तुम्ही स्वखुशीने दिल्या आहेत काय? आम्ही आमच्या पायावर उभे राहू. हिंदूंनी आमच्यासाठी काय केले? त्यांनी एकच सुधारणा केली, ती म्हणजे रेल्वेमध्ये जाताना ते आमच्या डब्यामध्ये बसतात, तेही माहीत नसतं म्हणून. पेशवाईच्या काळात कोणी कसे कपडे घालावेत याबद्दल कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबून पाहायचा, त्याचे दाम काय ते विचारायचे. दुकानदार दुकानातून कपडा हलवीत असे. त्या माणसाने कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचे.
त्या कपड्यावर शिंपडायचे. नवीन कपडा चिखलात घासायचा, कारण त्यांनी नवीन कपडा घालू नये. फाटलेला कपडा त्यांनी वापरायचा. मातीमध्ये घासलेल्या लुगड्यामध्ये दोन बोटे घालून त्याचे दोन भाग करायचे. नंतर महाराने पैसे ठेवायचे व कपडे घेऊन जावायचे. आम्ही लोक लंगोट्या लावतो, ती पेशव्यांचीच आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूंनी निऱ्या घालायच्या. ब्राह्मणेतरांनी फक्त मागच्या बाजूने निऱ्या घालायच्या. भंडारी लोकांनी ढोंगणाला रुमाल लावून त्याचा मोठा भाग ढुंगणाभोवती गुंडाळायचा, असा हा नियम होता. इंग्रज सरकार आल्याने मुंबई ब्रिटिशांच्या ताब्यात गेली. सोनारावर पेशव्यांचा फार डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणासारखी धोत्रे नेसत. त्यांनी अशी धोत्रे नेसू नये. भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रामध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडवला असे ओरडू लागले. साहेब बावरले. पेशव्याची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजाजनावर निर्बंध होता. ते तुमच्या राज्यात आल्याने कासोटी घालतात. ईस्ट इंडिया कंपनी त्यावेळेला बालक होती. बाळकेश्वराला महाजन लोक होते. मुख्य अधिकाऱ्यांनी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाजन लोकांना बोलावून चौकशी केली. सोनार कासोटा घालीत होते. सोनाराने कासोटा घालायचा नाही. पंचांनी 50 रुपये दंड सांगितला. आता लोक कोट पटलून घालतात. यांच्यात गाडीत बसण्याखेरीज दुसरा काही फरक झाला नाही. मग हे लोक टीका का करतात? हे आमचे हितचिंतक आहेत. ते म्हणतात की तुम्ही बौद्ध धर्मीय झाला तर स्कॉलरशिप जातील, पण गिरणीत जाणाऱ्यांना स्कॉलरशिपचं काय महत्व कळणार? ह्याचे महत्व जे शाळेत जातात त्यांना. ह्या पत्रकारांना असे कसे वाटते? म्हणे स्कॉलरशिप मिळणार नाही, पण त्यासाठी मी जिवंत आहे ना. एवढ्यात टाळ्या वाजल्या. मी मरेन तेव्हा काय व्हायचं असेल ते होईल. मी जिवंत आहे तोपर्यंत भिण्याचे कारण नाही. शीख अस्पृश्यांना स्कॉलरशिप मिळते. धर्मावर स्कॉलरशिप अवलंबून नाहीत, त्या दैन्यावस्थेवर अवलंबून आहेत. तुम्ही दिली ती किती दिवस दिली? यावत चंद्र दिवा करो असे तर नाही ना. चंद्र सूर्य आहे तोवर स्कॉलरशिप मिळेल काय?
हे 1 वर्षाचं, 2 वर्षाचं किंवा 4 वर्षाचं. कुंकू लावायचं आहे तर नवरा जगेल की नाही याचा भरोसा पाहिजे. आता सरकारी नोकरी किती वर्ष राहील? मी विधान केल्यानंतर 5 महिन्यांनी मुन्शी साहेबाच्या पोटात गोळा उभा राहिला. त्यांनी मुसलमानांच्या सवलती काढून घेतल्या. ख्रिश्चन होते त्यांनाही सवलती दिलेल्या होत्या. पण त्यांचा एक मनुष्य होता, त्यांना गव्हर्नर व्हायचे होते. त्यांनी मला काही नको म्हणून सांगितले. मग माझ्याकडे कागद आला, मी तो फाडून टाकला. दुसरे सोन्याची सरी घालतात म्हणून आम्ही काय फास लावायचा? मी लिहून दिले नाही म्हणून. आजपर्यंत आम्ही ते ठेवलं, पण आज त्याचा काही उपयोग नाही. आमच्यातला एक मनुष्य इंजिनियर होण्याच्या लायकीचा आहे, पण त्याला अजून इंजिनियर करण्यात आले नाही. आमचा मुख्यमंत्री देखील त्यात सामील. राजा जर प्रजाजनाला मारू लागला तर मग त्यांनी जावे कोणीकडे? भूस के लड्डू जिसने खाया वह फसा, न खाया वह भी फसा. मला शिकलेल्या लोकांना सांगायचे आहे, महार लोक काय करीत होते? रात्री उठून तराळला हिंडायचे. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल तो खायचा. फलटण गावामध्ये महार होते. त्यांना 24 बिघे जमीन होती. तिथे एक देऊळ होते, त्यात अन्नछत्र होत असे. आपले एक मिनिस्टर होते. एक गाडी लाडू, जिलेबी, चपाती वगैरे या छत्रालयातून देण्यात येत असे. महार लोक देवळाच्या दाराजवळ बसायचे आणि उष्टे अन्न घेऊन जायचे. एवढे मिळाल्यानंतर महारांना जमीन मिळवायची काय गरज? काही दिवसांनी जेवण देण्याचे बंद केल्यानंतर हे महार म्हणाले, आमची एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली, देवळातील उष्टे मिळायचे, अशी त्यांची अवस्था होती. जळगावला श्राद्ध झालं तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा खिरिस्ताव झाला, तोंडचा घास काढला याने, याचं कसं बरं होईल, असे लोक मला म्हणत. माझा एक ब्राह्मण विरोधी होता. तो दर दिवशी त्रैरासिक मांडायचा. ढोराचे मांस, शिंगे, कातडी, हाडं यांची 2-4 हजाराची किंमत दाखवीत असे. डॉक्टर आंबेडकरांनी केलेले महारांचे नुकसान असा मजकूर केसरीतून येत असे, पण मी त्याला कधी उत्तर दिले नाही. संगमेश्वरला एकदा सभा होती.
महारांच्या सभेत मला या ब्राह्मणाकडून विचारणा झाली. मी जेवायला बसलो होतो. जेवल्यावर येतो म्हणून सांगितले आणि त्यांना जर वेळ असेल तर त्यांनी आत यावे असे मी त्याला सांगितले. तो गृहस्थ म्हणाला, काम थोडंसं आहे पण महत्वाचं आहे. तो म्हणाला, तुम्ही या सर्व लोकांना सांगता मांस खाऊ नका, ढोरं ओढू नका, हे तुम्ही महाराचे नुकसान करता, हे बरे आहे का? मी बरे म्हणून सांगितले. मी त्याच्या प्रश्नाचे उत्तर खाजगी देऊ की सभेत देऊ म्हणून विचारले. सभेत उत्तर द्या असे तो म्हणाला. मी लोकांना सांगितले, यांना प्रश्न विचारायचे आहेत, तुम्ही त्यांचा प्रश्न लक्षात घ्या. त्यांनी त्रैराशिक मांडले आहे, तुमची चळवळ नुकसानकारक आहे. त्याने मांडलेले त्रैराशिक खरे होते. त्यांचे 1000 रुपयाचे नुकसान होते असा त्यांचा प्रश्न होता. मी सांगितले, मी हे तुम्हाला 1000 रुपये द्यावास तयार आहे आणि तुम्ही जर हे ढोरं ओढाल तर 1000 आणखी बक्षीस देण्यासही मी तयार आहे, पण त्यांच्याबरोबर तुम्ही वागायला हवं. स्वाभिमान अत्यंत आवश्यक आहे. एखादी बाई कामाठीपुऱ्यात गेल्यावर पलंग, सोने चांदीचे दागिने आणते आणि सकाळी हॉटेलवाल्याला हाक मारून सांगते, ए अर्धा प्लेट खिमा, एक स्लाइस रोटी आण, 4 वाजता चहा, संध्याकाळी पावडर लावून बसायचंय. तिचे जीवन सुखमय असते, पण वेशीला काही किंमत नाही, अब्रू नाही, हे लक्षात ठेवा. आम्हाला स्वाभिमानाचं जीवन हवंय. त्यात दारिद्र्य प्राप्त झालं तरी हरकत नाही. मी 48 नंबरच्या चाळीत 50 नंबरच्या खोलीत राहत असे. झोपायला जागा नाही. उशी आणि धोतर घेऊन वर गच्चीवर झोपायला जायचा. खायला प्यायला मिळतंय हा प्रश्न महत्वाचा नाही. स्वाभिमानाच्या जीवनाला महत्व आहे. किडा मुंगीचे जीवन आम्ही जगणार नाही. मी बौद्ध धर्मात गेल्याने काही लोक म्हणतील पॉलिटिक्स मधला किडा गेला, पण हा पॉलिटिक्स मधला किडा जाणार नाही, राहणार आहे. या लोकांना घेऊन राहणार आहे. माझी बौद्ध धर्माची कल्पना वेगळी आहे. या धर्मातील लोक वकील, बॅरिस्टर, प्रधानमंत्री होतील अशी तरतूद हवी आहे. हा धर्म आम्हाला पुनीत करणार. पथभ्रष्ट करणाऱ्यांच्या प्रयत्नावर विश्वास ठेवू नये.
हे लोक हिंदू धर्मात व बौद्ध धर्मात फरक नाही असे म्हणतात. मग त्यातली चांगली वैरण आहे ती का खात नाही? आम्हाला का खाऊ देत नाही? बौद्ध धर्म वाईट आहे असे कोणी सांगू नये. हा वाईट धर्म आहे असे म्हणण्याची कोणाची प्राज्ञा नाही. सारे हिंदुस्थान देशाने बौद्ध धर्म स्वीकारावा. बुद्ध धम्म व हिंदू धर्म एकच आहे ही गोष्ट खोटी आहे. त्यात जमीन अस्मानाचं अंतर आहे. यासाठी मी 5-7 मुद्दे मांडणार आहे. हिंदू धर्मात खंडोपगंती देव आहेत, 33 कोटी देव आहेत, त्यांचे देवाशिवाय चालत नाही. सृष्टी कशी उत्पन्न झाली? कोणी सांगतं कोणीतरी अंड टाकलं, मग ते कोणी टाकलं हे माहीत नाही. भगवंताने सांगितले, सृष्टीची उत्पत्ती कशी झाली हे सांगता यायचे नाही आणि हा प्रश्न महत्वाचाही नाही. ती कशापासून तरी केली किंवा काही अस्तित्वात नसताना केली, हे दोनच पर्याय असू शकतात, तिसरा पर्याय नाही. जगामध्ये काही नसताना सृष्टी निर्माण केली ही गोष्ट दुरापास्त. ईश्वर हा सृष्टीचा निर्माण करता नव्हता. हिंदू धर्मात ईश्वर आहे, बुद्ध धर्मात ईश्वर नाही, हा मुख्य भेद आहे. बुद्ध धर्मात आत्मा नाही, हिंदू धर्मात आत्मा आहे. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, आत्मा कसा आहे? आत्मा वस्तू अशी आहे की लोखंडाने ज्याला कापले तरी घाव पडत नाही, असे उत्तर कृष्णाने दिले. लोखंड हे लोखंडाने कापता येते. आत्मा ही वस्तू अशी आहे की लोखंडाने घाव करता येत नाही, असे असू शकेल काय? त्याचप्रमाणे आत्मा जळू शकत नाही असे कृष्णाने सांगितले. त्याचे असे सांगणे आहे की आत्माला क्लेश नाही, ताप येतो, खोकला येतो, पडसं होतं, ही सर्व थोतांड आहे, याच्यात सत्य नाही. भगवंताने एकदा विचारले, आत्मा किती मोठा आहे, त्याचा साईज काय आहे, लांबी रुंदी काय आहे, हा आत्मा आहे तरी कुठे? असे याज्ञवल्क्य याला हजारो प्रश्न विचारले. ब्राह्मणांनी ग्रंथ रचून ब्रह्म आहे हे लोकांच्या घशात कोंबले आहे. तिसरी गोष्ट, हिंदू चातुर्वर्णे मानतात, पण बुद्ध धर्मात चातुर्वर्णे व जातीभेद नाही. एकदा लोहित ब्राह्मणाने भगवंताला प्रश्न केला की तू शूद्रांना विद्या का शिकवतोस? जो पात्र असेल त्याला विद्या, अपात्र असेल त्यांना विद्या नाही. ब्राह्मणी धर्म असा नाही. एकदा बुद्धाने आईला प्रश्न विचारला, संकट समयी मारणं हे कर्तव्य कसं काय?
बौद्ध धर्मात असे नाही. वैश्यांनी दगाबाजी करायची हे काय म्हणून? बौद्ध धर्मात जातीभेद, असमानता, चातुर्वर्ण्य नाही. जातीभेद नष्ट करण्यासंबंधी ठराव करण्यात येतात, पण ते पुराणातील वांगी पुराणात याप्रमाणे होत. प्रत्यक्ष करायला सांगितले तर ते करीत नाहीत. जातीभेदाने अपरिमित नुकसान झालेले आहे. जातीभेद नष्ट करा, अवघेची धरू सुपंथ, पण त्यांना सुपंथ नको आहे. बंधू आणि भगिनींनो, शिवाजीचे अष्टप्रधान ब्राह्मण होते. त्यांची कूळकथा निराळी आहे. ते मराठ्यांना पंक्तीला जेवायला घेत नसत. शिवाजीने बाळाजी आवजीला हे सांगितले. तो म्हणाला, तुम्ही राज्याभिषेक करून घेतल्याखेरीज तुमचा दर्जा वाढणार नाही. शेवटी शिवाजीने सांगितले, काय करायचे असेल ते तुम्हीच करा. मोरोपंत पिंगळे हा मुख्य प्रधान होता. तो म्हणाला, लेका शूद्रा, तू आमचा राजा होणार. त्याने शिवाजीची बेइज्जत केली. शेवटी बाळाजी आवजी हा राजपुतान्याकडे गेला. तेथे त्याने शिवाजीची वंशावळी तयार केली आणि काशीहून ब्राह्मण आणून राज्याभिषेक करवला. जातीभेदाच्या शेणातील किडे हे शेणातच राहतील. त्यांची शेणातून निघण्याची इच्छा नाही. त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल तेव्हा ते आपल्या मागे येतील. त्यांना असं वाटतं दोनच माणसे हिंदू समाजातून जातील, डॉक्टर आंबेडकर व त्याची बायको. परंतु बौद्ध धर्म संबंधाने मत परिवर्तन फार झाले आहे. पुढच्या वर्षी सारनाथ येथे बुद्ध शिष्य जमा होतील. त्यांच्या खर्चासाठी उत्तर प्रदेश सरकार 35 लाख रुपये खर्च करणार आहे. भारत सरकार 2 कोटी रुपये खर्च करणार. उत्तर प्रदेश मागासलेला देश, त्याला पूर्वी गोंडवन आर्यावर्त म्हणत. उत्तर प्रदेश सरकारचे 35 लाख रुपये म्हणजे उगवणाऱ्या झाडाची हिरवी पाने. कोणी काहीतरी केले तरी बुद्ध धर्म ह्या देशात येणार, त्याला कोणी आड येऊ शकत नाही. या पुरामध्ये सर्व वाहून जातील. जे उलट दिशेला जातील तेही वाहून जातील. या देशातील सारी जनता अज्ञान होती. ब्राह्मणांनी पुस्तकात काय लिहिलंय याची त्यांना कल्पना नव्हती. 2-4 आण्याला हे पुस्तकं मिळतात. मी इथे येण्याच्या पूर्वी भागवत वाचित होतो. त्यावरून ज्ञानवान माणसे असे कसे लिहू शकतील अशी शंका येते. तुम्ही अज्ञानी आहात. तुमच्यातली शिकलेली मुलंही अज्ञान आहेत. मी 2-4 दिवसापूर्वी उपनिषद वाचत होतो. त्यातील छांदोग्योपनिषदात गुरु शिष्यांचा संवाद दिला आहे. शिष्याने शंका विचारली, पण शंका काढणाऱ्याला देखील ज्ञान लागते.
तुला ज्ञान आहे काय? तुला ज्ञान नाही तर मग तुला शंका काढण्याचा अधिकार काय? असे गुरुने उत्तर दिले. आमच्या विद्वानांना याचं काय ज्ञान? भगवान बुद्धाने आनंदाला हेच सांगितले, मी सांगतो म्हणून हा धर्म तुम्ही घेऊ नका. व्यवहारात हा धर्म चालू शकेल असं तुम्हाला वाटलं तरच घ्या. तुमच्या बुद्धीला पटला तरच हा धर्म माना. एक जीवाने एक चित्ताने आपणाला गेलं पाहिजे. याच मार्गाने आपला उद्धार होईल. बौद्ध धर्मामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत. या धर्माचे संशोधन करण्याचा माझा मार्ग नाही. आपले मुख्य कार्य प्रचार करण्याचे. आम्हाला लोकांना बुद्धिस्ट करून घ्यायचे आहे, हेच कर्तव्य होय. 2-4 दिवसापूर्वी आम्ही एक संस्था स्थापून रजिस्टर केली आहे. या संस्थेचे सभासद व्हावे अशी विनंती आहे. वरच्या वर्गाचे लोक पैसे देतील अशी अपेक्षा नाही. कार्याला सुरुवात तर झाली पाहिजे. तरी सर्वांनी समितीचा मेंबर व्हायला पाहिजे. यासाठी 1 रुपया भरावा लागेल. आपल्याला मंदिर बांधावे लागतील. तेथे स्त्रिया पुरुष जाऊन भक्तिभावाने पूजा करतील. आपल्यात उपटसूम लोक फार आहेत. तो प्रकार मी इथं होऊ देणार नाही. पावती घेतल्याशिवाय कोणी पैसे देऊ नयेत. श्री BS Gaikwad, Shri Kavi Sawadkar, Shri Balu Kabir हे तुमच्याकडून फॉर्म भरून घेऊन पावती देतील. अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेबांनी एक सविस्तर भाषण दिलंय आणि जागरूकता निर्माण केली. बऱ्याचशा लोकांना बुद्धाच्या धम्माबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्या काळामध्ये बुद्ध हे नावसुद्धा सगळ्यांना अनोळखी होते. त्याची आठवण करीत बाबासाहेबांनी 1950 पासून 1956 पर्यंत बुद्धाच्या धम्मावर अनेक भाषणे दिली आणि समाजाला जागृत करण्याचं काम केलं. आणि त्यांनी हेही सांगितलं की जोपर्यंत तुम्हाला बुद्धाचं म्हणणं पटणार नाही तोपर्यंत तो धर्म तुम्ही घेऊ नका, पटलं तरच घ्या. हा सुद्धा उपदेश किती उत्तम आहे. म्हणजे हे स्वातंत्र्याचं किती प्रतीक आहे की तुम्हाला विचार स्वातंत्र्य आहे. तुम्ही विचार विनिमय करूनच कोणतीही गोष्ट करा, हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांगणं होतं. बाबासाहेबांचे हे भाषण जर आपणास आवडलं असेल तर लाईक करा आणि यापूर्वी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.